नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता खूप छान वातावरण आहे. घरामध्ये सणासुदीचे दिवस आहे, पण ह्या सणासुदीच्या दिवसामध्ये चांगलं चाललं आहे असं कुठंतरी वाटलं की त्यात मिठाचा खडा पडणार हे तर माहितीच ना, मग असंच काहीतरी आता घडणार आहे. तर चला जाऊन घेऊया कसा मिठाचा खडा आता यांच्या आयुष्यात पडतोय तो. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता जी मालिनीची मैत्रीण आहे ना काव्याने, तिनं मनामध्ये ठामच धरून ठेवलं की या काव्याला काही केलं तरी घरच्यांसमोर हिचा बॉयफ्रेंड नेमका कोण होता, ही पहिली काय करायची हे दाखवायचं म्हणून. पण तिला हे कळत नाही की आता काव्या ही पार्थच्या प्रेमामध्ये पडलेली आहे आणि तिला हा संसार हवा आहे. तर तो सुनीता काय करते, <clears throat> तिला मालिनीने फराळासाठी घरी बोलवलेलं असतं. सुनीता तो काव्याचा बॉयफ्रेंडसोबतचा जो व्हिडिओ असतो ना, तो व्हिडिओसुद्धा ती पेनड्राईव्ह संगच घेऊन आली असते. आता ते घरी आल्यावरती काव्याच्या मनामध्ये खूप धाकधूक चालली असते की बाबा ही आली, ही शांत बसेल की अजून काहीतरी घरामध्ये बोलेल, कारण आल्यापासून सुनीताचं लक्ष फक्त काव्याकडेच असतं. तर मालिनी म्हणते, काय गं सुनीता, खूप उशीर केला. तर लगेच सुनीता म्हणते, उशीर नाही, मी बरोबर टायमिंगवरती आलेले आहे बरं का, आज माझा टायमिंग मी चुकून देणार नाही. तर मालिनी म्हणते, असं काय बोलते? तर सुनीता म्हणते, कळणंच तुम्हाला. आणि लगेच ती काव्यासंग थोडंसं गोड बोलत असते. तर ती म्हणते, मला ना सुनीता तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे, चल ना तुझ्या रूममध्ये. तर दोघीही आता त्या रूममध्ये निघून जातात. त्याच पाठोपाठ विक्रमही काही कारणास्तव रूममध्ये जातो. तर सुनीता म्हणते, मला ना तुमच्याशी खूप महत्त्वाच्या गोष्टी बोलायचं आहे. तर विक्रमला सुनीता रूममध्ये आलेले आवडत नसते, कारण विक्रमला आधी कळलेलं असतं की सुनीता ही मालिनीचे कान भरवते म्हणून. पण विक्रम तरीही तिथे 2 मिनटं थांबतो. तर विक्रम म्हणतो, इथं ना रूममध्ये बसणं योग्य नाही, आपण सर्वांमध्ये जाऊया. तर सुनीता म्हणते, 2 मिनटं फक्त मला तुमच्या दोघांचे 2 मिनटं हवे आहे आणि त्यासाठी मला इथं काव्या पाहिजे. तर आता मालिनीचं तिथं काही चालत नाही, मालिनी काव्याला बोलवते. सुनीताने काय करते, काव्या आल्यानंतर सुनीता काव्याचा बॉयफ्रेंडसोबतचा जो काही व्हिडिओ आहे तो मालिनीला दाखवते. आता मालिनी तो व्हिडिओ बघितल्यानंतर मालिनीचा खूप पारा चढतो आणि ती काव्याचं थोबाडच फोडते. एकाच व्यक्तीच्या <clears throat> दोन वेगवेगळे चेहरे आता मालिनीला बघायला मिळाले असते. मालिनीला हे सर्व बघून खूप मोठा धक्का बसला असतो. काव्याचा बॉयफ्रेंड दुसरा तिसरा कोणी नसून तिचाच मुलगा म्हणजे जीवा आहे. मालिनीला आता काय करावं काय सुचत नाही. ती चक्कर आल्यासारखं पटकन बेडवरती बसून घेते. तर काव्या तिला सावरायला जाते, तर ती काव्यापासून लगेच हात झटकून घेते, म्हणते, अगं मी तुझ्यावरती एवढा विश्वास ठेवला आणि तू माझ्याशी एवढं खोटं का बोलली? माझ्या दोन दोन मुलांना फसवतेस तू, अगं असली कसली बाई आहेस तू? तर काव्या म्हणते, अहो काकू, मला तुम्हाला फसवायचं नव्हतं कधी. पण मालिनी म्हणते, आता काही एक बोलू नको, नाहीतर मी काय करेल सांगता येत नाही. माझ्यासमोर एक क्षणसुद्धा तू थांबू नकोस, आत्ताच्या आत्ता या घरातून तू चालती हो, नाहीतर मी काहीतरी वेगळंच करून बसेल. आता विक्रम ही मालिनीला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो की हे जे प्रकरण आहे ते आपल्याला खूप शांतपणे मिटवायला पाहिजे, कारण ह्यामुळे घरामध्ये खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. पण मालिनी काही ऐकायला तयार नसते. आता मालिनी तिला घरातून बाहेर काढेल. पुढे काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.